तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आधाला
तर मी आलो फिरासाठी. तर बघा कुठे फिरतो का फिरतो.
तो आलाच कोणासोबत तुला माहित आहे का?
नाही, मी आलो कोणासोबत माहित आहे का?
हा, माझ्यासोबत आला भाऊ, माझ्यासोबत.
हा, आपला मित्र कसा खतर.
हा, हो, नाव काय माझा?
नाव काय याचा?
हा, मग मग
नाव काय? मी नावच विसरतोय, नावच विसरतो. हा, याचा माहित आहे, याचा हा पंकज.
पहा, याला जर सबस्क्राईब नाही केलं त्याला ठोकून टाका.
हा,
ठोको, बस ठोको इसको.
पण त्या नाव नसे माहित आहे मला. तर पा, नमस्कार मित्रांनो, म्हणजे झाला म्हणून आता ब्लॉग पा, एंडिंग पर्यंत पा. बहुत खतरनाक मजा येईल, बहुत खतरनाक, बहुत व्ह्यू खतरनाक आहे इकडे. तुम्हाला थांबा दाखवतो.
कमी नका कमेंट जास्त.
तर बघू शकता तुम्ही, पहिल्यांदा पूर्ण बर्फ दिसला, एक नंबर. तर तिकडे ते पाखरं उडून राहिले नाही का, म्हणजे ते गावात माहित आहे का, बलून बलून म्हणतो ना आपण ते, हो तिकडे उडून राहिले.
बीजीएम मधली बीजीएम मधली.
पॅरासूट म्हणजे हो ते पॅरासूट नाही का. तर बघू शकता आम्ही पोहोचलो आता मनालीमध्ये. मनालीमध्ये पोहोचलो ना. हा इकडे परत तिकडे नाही का,
टेम्पलेट दाखव ना, टेम्पलेट दाखव ना, टेम्पलेट दाखव ना बाबा, टेम्पलेट रे.
बहुत खतरनाक व्ह्यू आहे. चला व्ह्यू दाखवतो तुम्हाला. हा आहे व्ह्यू. थांबा खिडकी खोलतो.
मॅनेजर मॅनेजर दाखव ना बाबा.
खिडकी नाही काय खुलली. खतरनाक व्ह्यू आहे. तर आपली झाली आता तयारी, आम्ही झालो आता रेडी. तर आता आम्ही चाललो बाहेर फिरासाठी. तर बघू आता समोरचे प्लेस का काय का का नाही, तर बघा समोर. चला, तर आता आम्ही चाललो नाश्ता करायला, नाश्ता करायसाठी. तर आता बघू का भेटते नाश्ता करायसाठी नाही का. तर आहेत आमचे मंडळी 7 जण, आपला असो अजून एक आहे.
आणि आपले बाकीचे
पाहू आता का भेटते नाश्त्यामध्ये. तर आपली काही इच्छा तर नाही होत इकडे खायची. बघू काहीतरी आपल्या इकडचा इंडियन भेटेल तर.
इंडियनच हो, फक्त नाही का वेगळा इंडियन आहे, गोड इंडियन आहे हा.
इंडियन गोड इंडियन आहे इकडं. चला मग. तर आमचं झालं आता नाश्ता गिस्ता सगळं काही करून, तर आम्ही चाललो आता फिरासाठी. माहित नाही कुठे होता, पण बहुत आडीजडी रस्ते आहे, पाहून घ्या. खतरनाक रस्ता आहे, ड्रायव्हर बी बहुत खतरनाक आहे. आडा तेळा रस्ता ना आडा तेळा गाड्या घुसून राहिल्या ती.
मा बहीण
त्या बहीण माय.
नाही, शिवा नाही येत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्याला कुठे जाणे आहे इकडं. वा, इकडे जाणे आहे आपल्याला आता. बहुत मजा येईल. चला मग दाखव. तर हे जे डोंगरी आहे ते बहुत वरत आहे. तर माझ्या भावाची, हा माझ्या भावाची मेरा भाई, त्याची बोट घाण लागणार आहे आता चढासाठी.
तू एक काम कर, पाणी घेऊन येतेस का? तर तू पाणी आणतेस का? बॉटल बॉटल आणतेस का म्हणलो?
तर चला दाखवतो. हो. तर हा आहे मा हिडिंबा देवी मंदिर. बहुत खतरनाक लोकेशन आहे. तर आपला मंदिर झालाय फिरून, आता आम्ही चाललो खाली. अजून खाली जाऊन आता मार्केटमध्ये जाणार आहोत आम्ही.
जय राम जी की.
तर बघू आता काय आहे तिथं, नाही का. चला मग दाखवतो आता मार्केट. तर आता आम्ही चाललो मार्केटमध्ये. इथे एक मार्केट आहे, फिरून येतो, नाही का. का भाऊ?
पाहिल्या तर नाही चालत. कधी बापा राहायची.
Photoshoot, photoshoot.